नमस्कार मित्रांनो, तर आपला ही पहिला ब्लॉग, तर ही आपण आजपासून सुरुवात केलेली आहे ब्लॉग काढण्यासाठी. तर तुम्ही फुल सपोर्ट करा, कारण की तुमचं एक सबस्क्राईबमुळं आम्हाला एक मेहनत होईल आणि आम्ही जरा मोहरी अजून व्हिडिओ टाकण्यासाठी जरा जरा म्हणजे असं कसं जरा हिंमत मिळेल की एक सबस्क्राईबमुळं जरा मोहरी जाण्याची.
लय माशा येत राहिलो. आम्ही गरीब माणसं आहोत गरीब.
तर आज आलो आपण आपल्या तळ्यात तळ्यावर. तर आप आमचं गाव धाराशिव, तर आपण आलो आज तळ्यावर आमच्या गावातल्या.
लय मासे मासे दाखव.
तर बघू शकता ही चिल्लर पार्टीला घेऊन आला. ही चिल्लर पार्टी इथंच येता येता गाठ पडले, चला म्हणलं. तर ही काय इथं येऊन रांडाचे ही नुसता काय इथं येऊन इथं मासे बघत बसले तर. आणि ही तर हो का ही ही तर काय नाही नुसता मासेच मासेच्याच माग लागलंय ही.
बघा किती मासे आहेत.
हो का असं मासे बघत हिंडायला या.
आम्ही तुम्हाला धरून जातो मासे मी.
मी याला फक्त साधं कॅमेरा धरा आणलं तर ही काय दुसरं काम करत बसलंय. तर काय आता काय करावं.
पुरी जा पुरी बाहेर.
तर ही बघा हो का हो का ही इथं ही ह्याला हो का ह्याला न्यायलंय तिकडं पाण्यात मासे धराय चल मग.
मला पोहायला येत नाही, मारून टाका म्हणाले.
हा ती काय पवा येतय म्हणून ती कुठं पण पळायलंय, पण ह्याला पवा येत नाही म्हणून ह्याला चल म्हणायलंय कुठं पण.
आता आता आमचं
काय काय करावं हो का काय म्हणताय बघा हो का. हा
नमस्कार, माझं नाव आदित्य पवार. तर आम्ही आज पहिला ब्लॉग आहे. तर आमचं असं कारण आहे की आम्हाला थोडा सपोर्ट करा, सबस्क्राईब लाईक करा. तर आज आम्ही तुम्हाला पहिले व्हिडिओ दाखवणार आमच्या काही तळा बघा किती मोठा आहे. आता आमचं तळं बघून झाले असते का ती रांडच बघा मला बोलवले मासे धरायला. कसला आहे ती होती, कशाला आलं कशाला आलं असं त्याला.
आणि ही जी तळ भरलंय का नाही ही दोन दिवसाच्या पाण्यात भरलंय. आज अन काल पडलं होतं पाऊस, ती दोन दिवसाच्या पा पावसामुळे ही तळ भरलंय. तर नदी पण फुल वाहून जायली, ही तळ फुल भरलंय. हो का हो का त्या कोपऱ्याहून हे तळ वाहिलंय, ती थेट नदीत चाललंय पाणी. ती नदीचं पण पाणी दाखवतं वाहिलेलं. आणि ही ही पण पाणी बघू शकता तुम्ही. आणि ही हो का हो का काय म्हणताय हा
आमच्या गावातल्या टप्प्या टप्प्याने समजा दाखवतात तुम्हाला. काही पहिलं तुम्हाला काही पहिलं तळा, आता तुम्हाला भुई जाऊन आमची नदी बी दाखवता. आमच्या नदीत एक आमच्या गावाच्या लाटानं एक डांबरचं ती डांबर बनवायचं वाहून गेले, तुम्हाला दाखवतो. चला तर चलो.
ती रस्ता बन रस्ता बनवायची ती मिशन असती बघा डांबर, ती म्हणजे असं नदीत गेलंय वाहून रात्रीच्या पावसामुळं. तर तुम्हाला दाखवतो ती पण. पण आता कसं ही मासे धरायले तर ही
कसं आहे चलो
ही तर हो का, ही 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 तर बघा, थांबा.
आज का इंतजाम हो गया.
ही तर बघा, थांबा थांबा, हो का हो का हो का रांडाच हो पडलं रांडाच.
हो का बघा ही रांडाचं, हो का ही रांडाचं,
हो का हो का, याला जाऊ नको म्हणलं तरी जायला लागलंय मध्ये. और घसरलं घसरलं.
रांडाचं पडलं
हो का हो का हो का, कसा आहे कसा आहे कार्यक्रम.
काही रांडा. तर बघा आजच्या पटपंच भागवले ह्यांच्या ह्याच्या घरचं ह्याला जेवण देणार गेलं पटपंच भागवले. ह्याला म्हण म्हणला आम्ही मरशील फिरशील राहू दे म्हणून, तरी मी रांडाचं ऐकना गेले.
सोडा की सोडा की सोडा की.
हो हो कसलं आता ते सापडली म्हण बघा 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 या या
सापडली म्हण सापडली, हा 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 सापडली सापडली, थांबा दाखवतो, थांबा थांबा.
हो का लाल बा लाल लाल लाल.
दिसली का दिसली का? हे लय पळायली बाबा, लयच पळायली. हो का हो का हो का, दिसली का?
अजून पकडा थांबा.
हे असले हे असले रांडाचे ही काय पण करते तर.
रांडाची आमचे बघ आमच्या गावातले कलाकार रांडाचे कसं आहे पब्लिक.
आणि ही जी मासे सोडलेत ते दुसऱ्यानं सोडलेत आणि हे येऊन हो का असं
हे एक ही वेगळं रांडाची येऊन धरायलंय.
दुसरे मासे सोडलेत आणि हे एक एक मासे असं चोरून न्यायला लागले.
बिसली हा बाई बिसली
सापडला मासा धंदा लागला पण आता नाटक.
असे नेऊ नेऊ ही त्याच्या घरच्या टाकीत सोडणार आहे. हो का, ही एक सापडले आताशी.
बिसली
हो का,
पिसले मग
दास बिसलीला
ह्यांना काय काम नसते तर दिवाळीच्या सुट्ट्या लागल्यात, बोंबलत फिरायलेत नुसता. काय हो ही असलं.
बिसलीला आणि दास बिसलीला जो.
तर आपण जायला आता नदीवर, तर नदीवरचा तुम्हाला सीन दाखवतो जरा, मोरी जाऊन जरा दाखवतो सगळंच तुम्हाला, जी ओरिजिनल आहे तीच. रात्रचा पाऊस लईच पडलाय बेकार राव, तर दाखवतो तुम्हाला तिथं जाऊन. तर आत-, आता आलाव नदीवर, तर तुम्हाला म्हणलं होतं का नाही नदी वाहून जायला लागली. तर तर रात्रचा पाऊस एवढा मोकार झालाय का नाही मित्रांनो, तर बघू शकता हो का, हो का, हे सगळं नुकसान झाले हो का. परत हो का इकडं ही रात्रीच्या पावसामुळे झाले हो का हो का. ही रात्री ह्या पुलावून वरून पाणी वाहत होतं, पण आता सकाळी बघितलं तर थोडं कमी झालतं हो का. आणि रात्रचं पाऊस म्हणजे असं मोकार होता का नाही, लय म्हणजे लय म्हणजे ही असं नदी वाहता वाहता हो का ही झाडासहित असं तुटत आलते.
बघा बघा तुम्हाला सांगत होतो का इथं आहे बघा तो गाडा तो.
आणि जी जी तुम्हाला सांगितलं होतं का नाही ती रस्ता बनवायचं, ती डांबरची मिशन असते बघा, ती जी आहे हो का इथं आहे हो का. चाक दिसायला असेल तुम्हाला.
हा हा मग असं दिसत नाही.
राहू दे राहू दे राहू दे राहू राहू दे अरे राहू दे. तर त्याच्यामुळं म्हणतो पावसात सुरक्षित राहा, कुणी बाहेर फिरू नका. जर एखाद्या वेळेस चुकीनं काय होईल काय सांगता येत नाही, अपघात होईल काय सांगता येत नाही पावसामुळं. तर सांगण्याचा मुद्दा एवढाच की पावसात कोणी बाहेर हिंडू नका. धन्यवाद.